खोलवर ड्रेनेजमध्ये पडलेल्या गोमातेचे अग्निशमक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू करत प्राण वाचवले. जुनी आणि खोलगट ड्रेनेज असल्याने वेळेवर मदत मिळाली नसती तर गोमातेस प्राण गमवावे लागले असते. सुरक्षितरित्या गाय वर येताच परिसरातील नागरिकांनी अग्निशामक विभागाचे कौतुक केले. मुंबई नाका कालिका मंदिर परिसरात लागून असलेल्या मोठ्या ड्रेनेजमध्ये गाय पडल्याची घटना घडली. अग्निशामक विभागास माहिती मिळताच अग्निशामक पथक प्रमुख किशोर पाटील, वाहन चालक श्री डेटके, फायरमन गौरव पाटील, शुभम मोरे, अक्षय गांगुर्डे, प्रथमेश वाघ, अथर्व दुनबळे, हेमंत शेळके यांचे पथक अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. दोर खडणाच्या माध्यमातून गाय बाहेर काढण्याचे रेस्क्यू सुरू करण्यात आले. सुमारे अर्धा तासात तिला बाहेर काढण्यात पथकास यश आले. ती बाहेर पडताच तिने अंबरडा फोडला, तर परिसरातील नागरिकांनी अग्निशामक विभागाच्या कामाचे कौतुक केले. अतिशय जुनी आणि मोठी ड्रेनेज होती. त्यावर टाकण्यात आलेले मोठे ढापे, स्लॅब कमकुवत झाले होते. त्यावर मोठ्या प्रमाणात गाजर गवत वाढलेले होते. गाय चारा खाण्यासाठी गेली असता तिच्या वजनाने ढापे तुटून गाय आत पडली. ड्रेनेज मोठे असल्याने नागरिकांना गायला वाचवणे शक्य नव्हते. त्यांनी अग्निशमन विभागास माहिती दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत रेस्क्यू केल्याने तिचे प्राण वाचले, अन्यथा दुर्घटना घडली असती. तुटलेली ड्रेनेज धोकादायक झाली आहे. महापालिकेकडून त्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात येत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।